महाग झाल्यामुळं गिऱ्हाईक येत नाही.
शंभर रुपये किलो असेल आहे, म्हणजे अवघड आहे फार.
हां.
एकंदर म्हणजे परिस्थिती एकदम जेमतेम आहे भाज्यांची.
राज्यात पडलेला अवकाळी पाऊस आणि वाढलेली उष्णता यामुळे भाजीपाल्यांची आवक मार्केटमध्ये कमी आहे आणि त्याचाच फटका खरं तर व्यापाऱ्यांसह आता ग्राहकांनाही बसत आहे. एकूणच आपण पाहतोय की गेले काही दिवसापासून राज्यात उष्णता वाढत आहे. अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि त्याच्यामुळं खरं तर या ठिकाणी आवक कमी असल्यामुळे भाज्यांचे दर सध्या वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. मी सध्या पुण्यातील मंडईमध्ये आहे. त्या प्रकारे अशा भाज्या ज्या आहेत त्या ठेवण्यात आल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. तुम्ही भाज्या घ्यायला आलाय? खरं तर काय भाज्यांचे दर आहेत आत्ता, कशा प्रकारे
थोडेसे वाढलेले आहेत. भाज्यांची प्रत चांगली नाही आहे पावसामुळे आणि सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं हीट असल्यामुळे आणि पाणी नसल्यामुळे भाज्यांची आवकसुद्धा अतिशय कमी आहे आणि सुट्टींमुळं गिऱ्हाईकसुद्धा कमी आहे. दुपारचं गिऱ्हाईक येत नाही, संध्याकाळी पाऊस असतो, त्यामुळे गिऱ्हाईकाचा पण परिणाम झालेला आहे आणि एकंदर म्हणजे परिस्थिती एकदम जेमतेम आहे भाज्यांची.
याचा फटका खरं तर बसतोय ग्राहकांसह व्यापाऱ्यांना?
हो, सगळ्यांनाच बसतो, व्यापाऱ्यांना, ग्राहकांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांनाच बसतो. हा काय एकाला कोणाला असा नसतो.
नक्कीच आपण पाहतो की एकाला फटका बसत नाही आणि व्यापारी आहेत आपल्यासोबत. काय दर आहेत सध्या इथले, कशा प्रकारे आता लोकांची
आता मी इथं मी काय भाजी खरेदी करायला जात नाही, मालक असतात माझे. काय मी ते बघा काय त्याच्यामुळं मला काय खरेदी माहिती नसते.
गर्दी माहीत नाही, पण ते येणारे ग्राहक सध्या या ठिकाणी कमी दिसत आहेत. अजूनही काय आता भाज्यांचे दर आहेत, ग्राहक कसे येत आहेत किंवा काय मागणी काय?
नाही नाही ग्राहक म्हणजे येतच नाही हल्ली. भाज्या खूपच महाग झालेल्या आहेत.
हां,
महाग झाल्यामुळं गिऱ्हाईक येत नाही.
कसे दर आहेत महाग म्हणजे काय कसं आहे? म्हणजे लसूण आता बघितलं तर दोनशे.
म्हणजे रोजचं दुप तीनशे रुपये तीनशे रुपये किलो आहे लसूण. तीनशे वीस, तीनशे असा. आलं एकशे, आपलं आलं आलंसुद्धा अडीचशे रुपये.
बर,
आणि सगळ्यात भाजीचे रेट वाढलेले आहेत. फ्लावर मग चाळीस पन्नास रुपये किलो आधी होती, आता ऐंशी, एकशे वीस, शंभर ऐंशी अशा.
बाकीच्या भाज्या कशा आहेत?
सगळ्याच भाज्या महाग आहे.
भाजीपाला सगळ्याच भाजीपाला वाढलाय,
सगळ्या सगळं सगळंच महाग झालं. ते अवकाळी पाऊस येतो ना, अवकाळी पावसामुळं अवकाळी पावसामुळं हा सगळा प्रकार घडला आहे.
अवकाळी पाऊस वाढलाय त्यामुळे भाज्यांचे दर वाढले. तुम्ही भाज्या घ्यायला आलेत, काय भाज्यांचे दर आहेत सध्या इथे?
का शंभर रुपये <clears throat> शंभर रुपये किलो असेल आहे, म्हणजे अवघड आहे फार.
हां,
कधी अवकाळी हां, कसं काय वीस रुपये पाव किलो भाजी खायची पुरत नाही.
महाग आहे सगळं.
मोठं कुटुंब असेल तर कसं अवघड झालं आहे सगळं. इतक्या महाग कधीच भाज्या नव्हत्या. पाऊस एकदा पाऊस खूप पडतो म्हणून, एकदा खूप पाऊस पडत नाही म्हणून, असं म्हणून सगळं भाज्या कायमच महाग.
नक्कीच भाज्यांचे दर वाढतात, त्यामुळे अनेक ग्राहक जे आहेत ते या अ, मंडईमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. अ, एकूणच या ठिकाणी येणाऱ्या अ, ग्राहकांची संख्या जी आहे ती मोठ्या अ, प्रमाणात असते. मात्र आत्ता अ, भाज्या घ्यायला आलाय, भाज्यांचे दर काय आहेत सध्या आम्हाला जरा सांगता का?
फारच महाग आहेत, पण काय करणार आता, घ्यावे तर लागतातच भाज्या सगळ्या.
हां, कशा आहेत म्हणजे लसूण दोनशे रुपये आम्हाला कळायला आता.
हो, आहेच आहे.
हं.
फ्लॉवर ऐंशी रुपये किलो, पण इथे कमी आहे थोडं, बाहेर तर शंभर रुपये वगैरे असंच आहे सगळीकडे.
ग्राहकांना फटका बसतो म्हणजे काय सगळं कोलमडतं,
काय आता काय करणार, सगळंच बजेटच कोलमडलं आहे.
काय बजेट कोलमडते सगळं, भाज्यांचे दर काय आहेत?
कोण हो, दर आहेतच, महागच आहेत आता, सगळीकडेच महाग आहे.
पाऊस पडलाय अवकाळी,
म्हणजे ज्या आम्ही पाचशे रुपयाला भाज्या घेत होतो त्या.
उन्हाळ्यात तर भा भाज्या महाग असतातच, कमी असतात म्हणून, पण अजून जास्तीच महाग झालेत. पाऊस पडला, पीक नाही आहे म्हणे, आवक कमी आहे म्हणून महाग आहे.
हं, आवक कमी. अ, नक्कीच आपण पाहतोय की भाज्यांचे दर आता आवक कमी असल्यामुळे जे वाढलेले आहेत. कसे आहेत भाज्यांचे दर आता? सगळे ग्राहक येत आहेत तुमच्याकडे,
तर ऐंशी रुपये किलोपर्यंत आहेत माल. भेंडी ऐंशी, गवार ऐंशी आहे, कारण मार्केटला साठ सत्तर रुपये बाजार आहे. त्यात आठ टक्के सगळं वाढले.
म्हणजे वाढलंय सगळं. नक्कीच आपण पाहतोय की गेले काही दिवसापासून राज्यात पावसाचं प्रमाण, अवकाळी पावसाचं प्रमाण वाढलंय. दुसरीकडे अ, अ, उष्णता वाढते आणि त्यामुळं माल खराब होतो. त्यामुळे साहजिकच प्रत्येक ठिकाणचे भाजीपाला असेल किंवा इतर ज्या अ, ब- भाजीपाला वस्तू आहेत त्यांचे दर जे आहेत ते गगनाला भिडले आहेत. साहजिक याचा फटका जो आहे तो सर्वांनाच बसत आहे. कॅमेरामॅन आदर्श खटकेसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.